श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो स्वामी भक्त हो मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी या महिन्याला विशेष असे महत्व आहे या महिन्यातच आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी देवी लक्ष्मीची कृपा होण्यासाठी मार्गशीर्ष गुरुवारांचे व्रत करत असतो मार्गशीर्ष महिना हा त्यातल्या त्यात दैवी अंश लाभलेला पवित्र असा महिना आहे या महिन्यामध्ये आपण महालक्ष्मी व्रतेचे व्रत करत असतो कारण जो कोणी हे व्रत दरवर्षी करेन त्यांना मी सुखी व समृद्धी करीन असे अभिवचन आपल्याला महालक्ष्मी मातेने दिलेले आहे त्याचा उल्लेख आपल्याला पद्मपुराणात दिसून येतो कारण हे व्रत सुख शांती धन संपत्ती व लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी करावायचे असते मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला हे महालक्ष्मी मातेचे व्रत करायचे असते मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार किंवा पाच गुरुवार येतात ते चार किंवा पाच गुरुवार आपल्याला अशा पद्धतीने देवीची मांडणी करून व्रत करायची असते मनाने शुद्ध मनाने व्रतस्थ राहून देवीची मनोभावी पूजा अर्चा करायची असते या व्रताला केशरी व्रत, के व्रत असेही म्हणतात पूजा करताना कोणत्याही रंगाचे धूत वस्त्र आपल्याला नेसायचे असते गुरुवार हा श्री दत्तगुरूंचाही दिवस आहे ते त्यामुळे त्याला आणखीनच महत्व आहे ओम श्रीम श्रीये नमः आपल्याला ह्या मंत्राचा रोज एक माळ जप करायचा आहे त्यामुळे आपल्याला खूप छान अनुभव या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येतात तर आजच्या व्हिडिओमध्ये महालक्ष्मी व्रताची स्थापना कशी करायची त्याच्यासाठी काय साहित्य हवे त्याची मांडणी कशी करायची हे सर्व आपण पाहणार आहोत पूजेसाठी आपल्याला एक चौरंग किंवा मोठा पाठ घ्यायचा आहे आपण देवीचा जो घट बसवणार आहोत हो। त्याच्यासाठी आपल्याला पाच झाडांच्या डहाळ्या किंवा पाच झाडांची पाच पाने घ्यायची आहेत इथे मी पाच झाडांची पाच पाने घेतली आहेत आणि इथे दोन नागवेलीची पाने घेतलेली आहेत दिवा आणि उदबत्ती देवीच्या घटाखाली ठेवण्यासाठी तांदूळ पूजेच्या साहित्यामध्ये अक्षता कुंकू हळद प्रसादासाठी शेंगदाणे साखर कापूर दुर्वा घेतलेल्या आहेत दोन दुर्वांच्या जुड्या घेतलेल्या आहेत मी पैसा सुपारी काही फुले आणि वेणी घेतलेली आहेत देवीला घालण्यासाठी चौरंगावर आंथरण्यासाठी लाल रंगाचे वस्त्र देवीचा घट सजवण्यासाठी देवीचा घट बनवण्यासाठी इथे एक पाण्याने भरलेला गडवा घ्यायचा आहे एक नारळ आपल्याला देवी महात्म्याची पोथी हवी आहे त्यानंतर श्रीयंत्र असतं देवीचं त्याच्यावरती त्या श्रीयंत्राचा फोटो किंवा बाजारामध्ये अशा पद्धतीचे श्रीयंत्र मिळतात देवी गि में में ही में देवी में ते घ्यायचे आहेत देवीचा पोशाख आणि देवीला काही अलंकार मी ते घेतलेले आहेत आणि इथे मी देवीचा मुखवटा घेतलेला आहे अशा पद्धतीचे मुखवटे बाजारात भरपूर मिळतात तुम्ही कोणताही एक मुखवटा घेऊ शकता तो मुखवटा इथे मी घेतलेला आहे देवीला ठेवण्यासाठी इथे मी पाच फळे घेतलेली आहेत पूजेसाठी सर्वप्रथम आपण देवीचा घट बनवून घेऊयात त्याच्यासाठी इथे मी पाण्याने भरलेला गडवा घेतला आहे त्या गडव्याला आठ बाजूंनी मी हळद आणि कुंकू लावून घेणार आहे गडव्याच्या आटे बाजूला हळद कुंकूची बोटी ओढून घ्यायची तुमच्याकडे जो गडवा अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता तांब्याचा असेल तर तांब्याचाही घेऊ शकता त्यानंतर गडव्यामध्ये पैसा आणि सुपारी टाकायची आहे थोड्याशा अक्षता फूल आणि दुर्वा आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत त्यानंतर आपण जी पाच झाडांची पाने घेतलेली आहेत किंवा पाच झाडांच्या डहाळ्या आपण ज्या घेणार आहोत त्या आपण इथे त्याच्यामध्ये ठेवून घेणार आहोत पाच झाडांच्या पाच फांद्या किंवा पाने आपल्याला याच्यामध्ये ठेवून घ्यायची आहेत अशा पद्धतीने पाने किंवा फांद्या ठेवून घ्यायचे आहे त्यानंतर त्याच्यावरती नारळ ठेवून घ्यायचा आहे त्यानंतर आपण जो देवीचा मुखवटा घेतलेला आहे त्याला इथे मी आणि नथ घालून घेतलेली आहे तो मुखवटा आपण या नारळाला लावून घेऊयात त्यानंतर बाजारामध्ये दे। देवीची वस्त्रे मिळतात ते आपण इथे देवीला परिधान करून घेऊयात त्यानंतर देवीला आपण अलंकार घालून घेणार आहोत अशा पद्धतीने आपण देवीला अलंकार घालून घेतलेले आहेत मंगळसूत्र घातलेलं आहे त्यानंतर देवीला पदर आपण इथे व्हायचा आहे साडीचा म्हणजे ड्रेसवरती तिच्या मिळतो वस्त्रांबरोबर तो आणि वेणी आपण वाहून घ्यायची आहे देवीला वेणी घालायची आहे अशा पद्धतीने आपला देवीचा घट पूर्ण तयार झालेला आहे आता आपण चौरंगाची मांडणी करून घेणार आहोत त्यानंतर आपण जिथे देवीचा घट मांडणार आहोत जिथे देवी, देवी बसवणार आहोत ती जागा सर्वप्रथम झाडून पुसून गोमूत्र शिंपडून स्वच्छ करून घ्यायची शुद्ध करून घ्यायची आणि त्यानंतर तिथे रांगोळी काढून घेतलेली आहे मी त्या रांगोळीवरती आपण आपला चौरंग किंवा पाठ जो काही घेतला आहे तो ठेवून घेणार आहोत त्यानंतर आपण चौरंगावरती लाल कापड अंथरून घ्यायचे आहे इथे में लेला अगर है। मी दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि अगरबत्ती देखील लावून घेतलेली आहे कारण आपण कोणतेही शुभ कार्य दीप प्रज्वलनाशिवाय करत नाही त्यामुळे इथे मी प्रथम दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे त्यानंतर आपण जी दोन विड्याची पाने घेतलेली आहेत ती आपण इथे ठेवून घेणार आहोत म्हणजेच आपण श्री गणेशांची इथे स्थापना करणार आहोत एक पैसा आणि त्यावरती सुपारी ठेवून घेतलेली आहे त्याला हळद कुंकू वाहून घ्यायची आहे आणि अक्षता व्हायच्या आहेत एक लाल रंगाचे फूल आणि दुर्वा वाहून घ्यायचे आहेत आपली गणेश स्थापना झालेली आहे त्यानंतर आपण आता लक्ष्मीनारायणांचा फोटो इथे मी ठेवून घेणार आहे जर तुमच्याकडे फोटो नसेल तर काही हरकत नाहीये किंवा फक्त लक्ष्मीचा फोटो असेल तरी चालेल तर फोटो मी इथे स्थापन करून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्या फोटोच्या समोर एक छोटीशी तांदळाची रास करून घ्यायची आहे आणि ही जी आपण रास तयार केलेली आहे त्या राशीवरतीच आपण जो देवीचा घट तयार केलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे त्यानंतर आपल्याला इथे लक्ष्मी यंत्र ठेवायचे आहे घटाच्या समोर आणि त्याला हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे थोड्या अक्षता आणि फुलं अर्पण करायची आहे देवीला त्यानंतर आपण जो खडी साखरेचा आणि शेंगदाण्याचा नैवेद्य घेतला आहे तो ठेवून घ्यायचा आहे त्यानंतर आपण जी पाच फळे घेतलेली आहेत ती देवीला ठेवून घ्यायची आहे आपली पूजेची सर्व मांडणी झालेली आहे त्यानंतर बाजारामध्ये महालक्ष्मी अष्टकाचे पुस्तक मिळते महालक्ष्मी पूजेचे त्याच्यामध्ये महालक्ष्मीची कथा आणि महात्म्य दिलेले आहे ते आपल्याला वाचायचे आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्येच आपल्याला महालक्ष्मी अष्टक दिलेले आहे ते देखील बोलायचे असते हे पाहू शकता तुम्ही इथे महालक्ष्मी अष्टक दिलेले आहे कथा दिलेली आहे लक्ष्मी व्रताची आणि महात्म्य देखील दिलेले आहे हे आपल्याला सर्व पठण करायचे आहे आणि त्यानंतर पठण झाल्यानंतर आपल्याला देवीची आरती करायची आहे करून झाल्यानंतर देवीला हात जोडून आपल्या मनातील इच्छा सांगायची आहे ती इच्छा पूर्ण करण्याची विनंती करायची आहे त्यानंतर साष्टांग नमस्कार घालावा आणि रात्री परत लक्ष्मीची पूजा करून गोड पदार्थांचा महानैवेद्य देवीला दाखवायचं आहे आपण आपली ही आजची पूजा पूर्ण केली आहे म्हणजे त्याच्या मांडणीपासून साहित्यापासून तर ती पूजा कशी मांडायची त्याची पूजा कशा पद्धतीने करावी हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे आता पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ह्या पूजेची सांगता करतो उत्तर पूजा करतो तेव्हा देवीला हळद कुंकू व्हायची आहे अक्षता पुष्प अर्पण करायची आहे आणि देवीला आरती करून आपण त्याची सांगता करायची आहे सांगता केल्यानंतर आपण घतामध्ये ज्या पाच झाडांच्या आहेत किंवा पाच झाडांची पाने ठेवली आहेत ती पाच पाने आपण आपल्या घरामध्ये पाच निरनिराळ्या ठिकाणी ठेवायची थे आहेत वेगवेगळ्या ठिकाणी ठिकाणी पाच ती पाने ठेवायची आहेत आणि ते पाणी जे आहे घटामधले कलशातले ते आपल्याला आपल्या झाडांना घालायचे आहे त्यानंतर पूजा केलेल्या ठिकाणी तीन वेळा हळद कुंकू वाहून लक्ष्मीचे स्मरण करून नमस्कार करावा अशा पद्धतीने शास्त्रोक्त विधीपूर्वक आपल्याला हे गुरुवारचे महालक्ष्मी व्रत करायचे आहे जो कोणी ह्या पद्धतीने हे महालक्ष्मी व्रत करेल त्याला महालक्ष्मी माता नक्कीच तिचा आशीर्वाद देईल आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करेल त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेची त्वरित कृपादृष्टी होण्यासाठी काही प्रभावी स्तोत्रांचा देखील आपल्याला पठण करायचे आहे जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता हे स्तोत्र कोणती आहेत त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्या सकाळी नक्की अपलोड करेल तो देखील तुम्ही नक्की श्रवण करावा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल बटन नक्की दाबा हा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी माता ए नम असे नक्की लिहा तोपर्यंत ओम श्रीम श्री ए नम